घनदाट हिरव्यागार वनराईने नटलेल्या चंद्रपूर जिल्ह्यात पुरातन वास्तू आणि कोळसा खाणींची मोठी साधन संपदा लाभली आहे. आता या जागतिक दर्जाच्या बॉटनिकल गार्डनमुळे नवीन ओळख निर्माण झाली आहे.
फिश होती चांगले, चांगला चांगला गार्डन होता. चांगले चांगले वाघ मिळले, पाले मिळले, चांगले चित्र पाले मिळले, चांगलं गार्डन होतं. झाडं बिडं होते, चांगलं होतं. तिथे वाघ वगैरे पण फिरतात म्हणते. तिथे सायन्स लॅब पण आहे म्हणते.
पाहायला एकदम नवीन नवीन आहे सगळं, पाहण्यालायक सगळं ओरिजिनल मटेरियल दिसते.
बॉटनिकल गार्डनमध्ये भरपूर काही बघण्यालायक आहे.
बॉटनिकल गार्डनबद्दल ऐकलं तर आम्हाला बघण्याची इच्छुक मनात जागली, तर म्हणून आम्ही इथे बघासाठी आलो.
छान आहे गार्डन वगैरे.
नमस्कार, मी देवनाथ, आपण बघत आहात शंखनाद. आज आपण आलेलो आहोत बल्लारपूर जवळच्या विसापूर येथे असलेल्या बॉटनिकल गार्डन येथे. मागील काही दिवसांपूर्वी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन सुरू झालेलं आहे आणि हे बॉटनिकल गार्डन सुरू झाल्यापासून दररोज हजारोच्या संख्येनं येथे पर्यटक येत आहेत. चंद्रपूर शहरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरील विसापूर गावानजीक 108 हेक्टर क्षेत्रामध्ये जागतिक दर्जाचे बॉटनिकल गार्डन उभारण्यात आले. श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी वनस्पती उद्यान अर्थात बॉटनिकल गार्डनच्या समोरील प्रवेश दरवाजा आणि भिंतही पर्यटकांसाठी लक्षवेधी ठरणारी आहे. जुन्या परंपरेतील संस्कृतीचा वारसा टिकून राहावा याच पद्धतीचे दर्शन या भिंतीवर होते. राजेशाही राजवाड्याप्रमाणे या भिंती साकारण्यात आल्या आहेत. निसर्ग शिक्षण, मनोरंजन, निसर्ग पर्यटन यात वाढ करणे, स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, वातावरण बदल व ग्लोबल वॉर्मिंग याबाबत जनजागृती घडवून ग्रीन एनर्जीचा वापर करण्यासाठी प्रोत्साहित करणे आदीचा उद्देश यामागे आहे.
लहान मुलांसाठी मौज मस्ती करायसाठी चिल्ड्रन पार्क आहे, टायगर पॉइंट आहे, फिश पॉइंट आहे, बटरफ्लाय गार्डन आहे, लहान मुलांना झुले आहे. 10 ते 11 वर्षाच्या मुलांकरिता रसायन, वैज्ञानिक ज्ञानकरिता भरपूर काही पाहण्यालायक आहे. खूप छान आहे.
या बॉटनिकल गार्डनमध्ये अत्याधुनिक मत्स्यालय, सायन्स सेंटर, फुलपाखरू उद्यान यांचा देखील समावेश आहे. या गार्डनमध्ये अत्याधुनिक सुविधांच्या अशा इमारती देखील साकारण्यात आल्या आहेत.
अटल बिहारी वाजपेयी यांचं या उद्यानाला नाव दिलेलं आहे. हे पाहून आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि आम्ही सर्व फॅमिली घेऊन आज आम्ही इथे पाहण्यासाठी बॉटनी गार्डन पाहण्यासाठी आलेलो आहोत.
ताडोबाच्या सफारीसाठी येणाऱ्या तमाम पर्यटकांसाठी देखील ही बॉटनिकल गार्डन एक पर्वणी ठरणार आहे. अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असलेले हे देशातील पहिलेच बॉटनिकल गार्डन ठरणार आहे.
हा गार्डन खूप चांगला वाटला. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा पहिलाच म्हणजे खूप एकरमध्ये बनलेला हा गार्डन आहे. हा बॉटनिकल गार्डन खूपच बढिया आहे.
हे प्लांट्स आहेत, तिथे मुलांसाठी शिकण्यासारखं आहे आणि खूप चांगलं आहे. तिथं काही आपल्याला शैक्षणिक माहिती मिळते. चांगल्या पद्धतीचं आहे ते.
बॉटनिकल गार्डन पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि चाहत्यांसाठी देखील खास बग्गीची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. बॅटरीवरच्या या इलेक्ट्रॉनिक बग्गीतून पर्यटकांना या परिसराचा प्रवास करता येणार आहे.
इथं बघायला खूप काही आहे. तुम्ही हर एक ठिकाणाहून येऊ शकता. फर्स्ट टाईम चंद्रपूरमध्ये हे बनलं आहे, तर तुम्ही बघायला नक्की याल. इथे बघण्यासारखं रोज गार्डन आहे, म्युझियम आहे आणि टायगर पॉईंट आहे, अजून बटरफ्लाय गार्डन आहे.
पाहण्यालायक म्हटलं तर खूप मनोरंजन आहे आणि फिरायला पण खूप सुंदर जागा आहे. आणि समोरचे पण कोणी येत असाल तर 100% या, एकदम तुमचं मन खुश होईल.